खरी खरी असते खुदकन हसते, खरी खरी असते खुदकन हसते, मनात सगळ्यांच्याच एक परी असते, मनात सगळ्यांच्याच एक परी असते. मी कुठे म्हणालो परी मिळावी, अहो मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. नाही प्रयत्न मनापासून आहे, नाही नाही प्रयत्न मनापासून आहे, मग किमान तरी एक मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी. हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी. गालावर खडी नकोच तिच्या, गालावर खडी नकोच तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी, फक्त जरा हसरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी, लाजरी मिळावी, लाजरी मिळावी. ही सुंदर कविता आहे मी कुठे म्हणालो परी मिळावी, मंगेश पाडगावकर यांची. धन्यवाद.